नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
निळकंठ साने रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी देवरोड रोहा येथे महायुतीची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी नेमके सुनील तटकरे यांचे भाषण सुरू असतानाच अजान सुरू झाली, तेव्हा त्यांनी अजान संपेपर्यंत आपले भाषण थांबवले. या प्रचारादरम्यान ही दुसरी वेळ होती सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली त्यावेळी नेमकी अजान सुरू झाली. त्यानंतर लगेचच तटकरे यांनी आपलं भाषण थांबवलं. असेच दोनदा घडल्याने सुनील तटकरे यांनी सामाजिक सलोख्याचे दर्शन घडविले. अजान बंद झाल्यानंतर सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी माजी मंत्री अनंत गीते यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. अजान सुरू झाल्यावर अनंत गीते कधीही भाषण करताना थांबले नाहीत. 2009 साली जेव्हा बॅरिस्टर अंतुले यांच्या विरोधात अनंत गीते यांनी प्रचार केला तेव्हा बॅरिस्टर अंतुले यांचा उल्लेख हिरवा साप असा केला होता. मुस्लिम समाजाचा उल्लेख हिरवा अजगर असा केला होता. इतकेच नव्हे तर यांना ठेचून काढा अशी भाषा केली होती. काश्मीरमध्ये आज 370 कलम हटवण्यात आले. त्यामुळे तेथील जनतेचा विकास होत असून तेथे मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. CAA कायद्यामध्ये देखील भारताबाहेरून येणाऱ्या शीख, बौद्ध व इतर अल्पसंख्याक नागरिकांना भारतीय असण्याचा पुरावा मिळण्यासाठी राहण्याची अट कमी करण्यात आली आहे. त्यामुळे भारतात सध्या राहत असलेल्या मुस्लिम नागरिकांवर काहीही परिणाम होणार नाही. तरी देखील विरोधकांकडून अल्पसंख्याक मुस्लिमांच्या बाबतीत चुकीचा प्रचार केला जात आहे. तुमचा आणि आमचा भाईचारा स्पष्ट आहे, पण समाजासमाजामध्ये, जाती धर्मामध्ये दरी निर्माण करण्याचे काम हे काही जणांकडून हेतुपूर्वक केलं जात आहे, असा आरोप देखील सुनील तटकरे यांनी गीतेंवर लावला. यावेळी देशातील कुठल्याही राष्ट्रभक्त नागरिकावर अन्याय होणार नाही अशी स्पष्टपणाची भूमिका संसदेत घेईन, असा शब्द तटकरेंनी येथील जाहीर सभेत दिला. तसेच तुमच्या मतावर भविष्याची वाटचाल करायची आहे, त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. ज्या विचारधारेवर अनेक वर्ष वाटचाल करत आलो तीच विचारधारा पुढे नेण्याचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल, असा विश्वास देखील सुनील तटकरे यांनी व्यक्त केला.